मित्रांनो, आता पाऊस चालू आहे, दुपारचे तीन वाजले, माऊलीला घ्यायला आलोय. हे बघा, सगळे मुलं या ठिकाणी उभे राहिलेत. त्यांचे पालक बाहेर आहे, काहींचे पालक काहींचे पालक येणे बाकी आहे अजून. चला, हे बघा, पूर्ण पाऊस चालू झालाय आणि आमच्या गावामध्ये महापूर पण आलेले आहे आता. तर माऊलीला महापूर पण दाखवायचं आहे आज आणि माऊलीचं आधार कार्ड पण काढायला जायचं आहे.
पप्पा, जिमला कधी असेल ते सांगतोय तुम्हाला.
जिमला जायचं?
हा.
जाऊ जाऊ.
कधी असतं?
आत्ता जायचं का?
हा.
ओके.
बिना कपडे घातले.
तर आपले थार त्या ठिकाणी लावले. पाऊस चालू आहे आज, त्याच्यामुळे थारच घेऊन आलो, नाहीतर मोटरसायकल घेऊन आलो असतो मी.
बस. अरे.
चला, दप्तर काढून ठेव ना.
तू.
माऊली, आपल्या नदीला पूर आलाय, तो पाहायला जायचं ना आता?
हा.
हा, आणि तुझं आधार कार्ड पण काढायला जायचं आपल्याला.
हा. हा.
हम्म हा,
पप्पा, ते दोन काय सांगितले होते?
काय सांगितलं मॅडमनी?
दोन आधार कार्ड.
हा, दोन पासपोर्ट फोटो.
हा, दोन एक दोन पासपोर्ट फोटो आणि दोन आधार कार्ड.
हा,
पासपोर्ट नाही दिला.
तर माऊलीचे पासपोर्ट पण काढायचे आता. तर आता आपण पहिले पूर पाहायला जाऊ आणि मग जाऊ आपण पासपोर्ट आणि आधार कार्ड काढायला. तर चला जाऊया. काय?
पप्पा, ते पोर आहे ना हा, बाकीच्या भूतांचं आहे ना ते ते हे चक्री भिंगरी चिंगरी चक्री आहे ना, ते अशी भिंगरी त्या.
हम्म हा का?
हम्म.
दाखव कुठली चक्री.
ये ही भिंगरी अशी.
असं आहे का?
हा हा.
जायचं आता?
पाणी पिऊ का?
पे ना, पिऊन घे, मग निघू आपण.
काय मुंग्यांचं पाणी.
काय झालं? मुंगे आहे का?
हा.
माऊलीला पाणी प्यायचं होतं, त्याने ती बोटल घेतली त्याची, पण त्या बाटलीमध्ये सुद्धा लाल मुंग्या होत्या. <laughs> माऊली लाल मुंग्या प्याला. <laughs> आहे का नाही माऊली?
माझ्या तोंडा पाहिलं का त्याचं कसं झालंय.
पाणी प्यायचं राहून गेलं माऊलीला. तर चला जाऊया मित्रांनो, भाऊ बाहेर पाऊस चालू झालाय.
लिहू ते येऊ राहिलं सानू, इथं काय तर लिहून बघ ना. ते बी होतं इथं.
काय लिहितोय माऊली?
ये सगळं काहीतरी ए, हे सगळं पुसलो. आपल्या नदी लय पूर आलाय का हो?
मग तुला दाखवतो ना आता.
मला बी पाहिजे.
हम्म हे काय आता इथं पुढं पूल आहे, बघू ना आपण.
ओय ओ बाई, ओ बाई, काय रे बाई, ओ बाई,
काय झालं? किती पाणी आहे ना
आम्हाला आंघोळच करायची वाटते
या पाण्यामध्ये.
हा.
अरे अरे अरे, लय पूर रे बाबा आपल्या गावात. आता आपलं घर पण बुडून जाईल काय नो.
हो बाबा, रा रा रा.
हा ना, पाय बापरे.
ओ तेरे बाबा. पप्पा, वायपर चालू करा, काय दिसायचं ते तुम्हाला.
हा ना, किती पूर आलाय बापरे.
घर बी डुबून गेले.
हा ना, त्या भट्ट्या पण डुबल्या गेल्या.
उय, तिकडं पाणी बघ, तिकडं येऊ राहिलं पाणी, इकडं चाललंय सरळ.
हा ना, हा
पप्पा, ते वायपर का चालू आता तिला.
तर मित्रांनो हे बघा आमच्या सायकलीत एवढा महापूर आलेला आहे बघा. या पुलावर पाणी यायचं बाकी राहिले फक्त. एवढा भयानक महापूर आलेला आहे, सगळ्या बाजूने पाणीच पाणी दिसतंय.
ओय पप्पा, आपण इकडं गणपती टाकला होता ना?
हे बघा. हा गणपती विसर्जन केलं होतं माऊली आपण.
इथून तर पाणी येत नव्हतं काही. अरे इथून तर पाणी येत नव्हतं, कस काय अचानक?
किती पाणी आलंय ना माऊली, पहिल्यांदा पाहिला माऊलीने महापूर हा. आहे का ना माऊली?
मग तिकडे कस काय पूर आला?
आपण गाडी आपण गाडी थांबवायची का इथं?
हा थांबा.
आपण गाडी या ठिकाणी उभी केली. हात पकडा, रस्त्यावर पळू नका, गाड्यात आहे.
माडे
हात पकड माऊली. हे बघा हा नाशिक जाणारा रस्ता आहे इकडे, इकडे आपल्या सायकडे जाणारा हा रस्ता आहे. तर इथं नवीन पुलाचं काम चालू आहे, जवळपास सहा सात महिने झाले काहीतरी. तर हात पकड इकडे माऊली, एका साईडने. हे बघा किती पाणी आलेलं आहे सगळ्या बाजूने. तर आम्ही महापूर पाहायला आलोय. या वर्षीचा हा महापूर आहे. लय पूर आलाय ना.
दाखवा.
हे इकडे सगळीकडे तिकडच्या भट्ट्या सुद्धा पाण्यामध्ये आहे आणि इकडच्या भट्ट्या सुद्धा पाण्यामध्ये आहे.
इकडून तर पाणी येत नाही.
तर हा जो ब्रिज आहे, हा जुना ब्रिज आहे, तो खूप वर्षाचा झालेला आहे, म्हणजे कधी पण पडू शकतो अशी हालत झाली गंभीर त्याची. तर त्याच्यासाठी हा नवीन पूल बांधायचं काम चालू आहे. तरी एक वर्ष लागेल, एक दीड वर्ष. त्या बाजूने या बाजूला आलो आता आम्ही, या बाजूचा महापूर पाहिला. हे बघा तिकडच्या वाट्या सुद्धा सगळ्या वाट्या पाण्यामध्ये आहे. थांब माऊली, रस्त्याच्या एका कडेलाच थांबा, हा गाड्या येत आहे. चला हात पकडा. इथं गवत पाहिलं का किती अडकलंय या पुलाला. या बाजूने पण गवत आहे, त्या बाजूने पण गवत आहे. माऊली तू पूर बघितला नव्हता ना कधी?
नाही नाही, मी बी नाही पाहिलं तर.
नमस्कार. तर हे बघा मित्रांनो, त्या साईडला पण ते पानवेली अडकले आहे या पुलाला, आणि या साईडला सुद्धा पानवेली अडकलेले आहे खूप. हे बघा जिकडे पाहावं तिकडे पाणीच पाणी दिसतंय. तिकडे चांदोरी गाव सुद्धा पाण्यामध्ये आता.
सगळं घर डुबून
खतरनाक महापूर आहे यावेळेस.
पप्पा, सगळं घर डुबून जाईल मला वाटतंय.
हा कोणतं?
आपलं त्यांचं कोणाच्या जेवण किती पाणी भरली असं वाटतंय डुबूनच जाईल सगळं.
हम्म या पुलावर रहदारी खूप असते. चला माऊली हात पकड, हात पकड, चल तेच हात पकड, हात पकडा.
चला.
थांबा थांबा थांबा, पुढे जाऊ नका, गाड्या त्या थांबा. जबरदस्त या ठिकाणी आहे ना वाहतूक चालू असते या रस्त्याला.
रिक्षा आली पाय.
पळू नका, पळू नका. इथून बघ, इथून बघ पाणी. इथं साप पाहिला का साप? तो बघ तो गेला आता, लय मोठा साप होता तिथं. साप गेला, लय मोठा साप होता तिथं. हा तर मित्रांनो माऊलीला घेऊन चाललो आता चांदोरी गावामध्ये. तिथं पासपोर्ट फोटो पण काढायचे त्याचे. गाडी पाय, गाड्या मा सानू गाडी पाय, गाडी एका कडेने चाल. हा
किती खतरनाक साप आहे, मला डायरेक्ट तुला वाटत का आता माहिती का?
हा.
पाणी पाणी डुबलं नाही पाहिजे आपलं घर बी, नाही तर सापच येतील आपलं कापून घेतील.
हा. आपल्या घरी साप येतील असं?
हा, आपल्या इकडे लय साप झाले.
या पुराच्या पाण्यात वाहून आले ना साप.
हा.
हे न्यूट्रल आहे आता. हा, ही न्यूट्रल आहे.
हम्म. हम्म.
पुढे घ्यायचे ना तर असा पहिला गेअर टाकला आपण, बरोबर?
हम्म. हा. करू का?
हा, टाक पहिला गेअर. तसं नाही रे, पहिले न्यूट्रल करायचे.
हा.
हे बघा, असं न्यूट्रल आहे आता ही. हा, आता तिकडे लोटून पुढे लोटायचा.
हा. थांब, मम्मी करू पाहू.
कर. ओके, चला निघायचं आता.
<laughs> हा, चलो.
पासपोर्ट फोटो काढून घेऊ पहिले.